छत्रपती संभाजीनगर येथील समृद्धी महामार्गावर खिळे लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मोठा गोंधळ उडाला होता. या खिळ्यांमुळे अनेक वाहनांचे टायर पंक्चर झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने यावर अधिकृत खुलासा केलाय. एम एस आर डी सीच्या माहितीनुसार महामार्गावर खिळे नव्हते, तर रस्त्यावरील सूक्ष्म तडे भरताना वापरण्यात आलेले अल्युमिनियम नोझल्स वाहने पंक्चर होण्यास कारणीभूत ठरले. देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांतर्गत इपॉक्सी ग्राउटिंगचे काम सुरू असताना हे नोझल्स बसवण्यात आले होते. नऊ सप्टेंबरच्या रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी काम पूर्ण झाले. काम सुरू असताना वाहतूक वळवण्यात आली होती. मात्र काही वाहनांनी डायव्हर्जन न पाहता थेट नोझल्सवरून गाडी चालवली आणि त्यामुळे तीन वाहनांचे टायर पंक्चर झाले. ही घटना दहा सप्टेंबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच महामार्ग गस्त वाहन अर्ध्या तासाच्या आत घटनास्थळी दाखल झाले. सुदैवाने या ठिकाणी कोणताही अपघात किंवा जीवितहानी झाली नाही. नोझल्स मात्र दहा सप्टेंबरला पहाटे पाच वाजेपर्यंत पूर्णपणे काढण्यात आले आणि सध्या वाहतूक सुरळीत सुरू आहे. या दरम्यान ट्रॅफिक डायव्हर्जनसाठी पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसल्याचं लक्षात आलं असून संबंधित कंत्राटदारावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचं एम एस आर डी सीने स्पष्ट केलंय. The police news bureau, Chhatrapati Sambhajinagar.